Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल दिबा पाटील शाळेमध्ये तायकांदो कराटे क्लासचा शुभारंभ आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश पूजन, दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत मास्टर सुभाष पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुलांनी तायक्वांदो कराटेचे प्रात्यक्षिक दाखवले. तसेच ब्लॅक बेल्ट विशेष प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही देण्यात आले.
च्या उद्घाटनासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित असणाऱ्या आपल्या या प्रभागाच्या नगरसेविका, माजी सभापती दर्शना भोईजी, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या होरायझनच्या प्रिन्सिपल अमिता दत्ताजी, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर अनुराग पांडेजी, माझे सहकारी मयुरेश नेतकर, ज्यांनी आपणा सर्वांना आजच्या कार्यक्रमासाठी इथं बोलवलेलं आहे, माझे सहकारी सुभाष पाटील, जनार्दन पाटीलजी, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरचे आणि समोरचे आमचे सर्व सन्माननीय सहकारी, इथे आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व प्रिन्सिपल, उपस्थित असणारे सुभाष पाटील सरांचे सर्व सहकारी, सर्व खेळाडू, उपस्थित असणारे आपण सर्व तायक्वांडो आणि या खेळावरती प्रेम करणारे आपण सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी आम्हा सर्वांच्या वतीनं या तायक्वांडो क्लासेसचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. खरं तर सुभाष पाटील सर यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष या खेळाच्यासाठी जी मेहनत त्यांनी घेतलेली आहे, पनवेल महापालिकेच्या या संपूर्ण क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं सर तुम्ही अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत, अनेक विद्यार्थ्यांना प्रशिक्षक पदापर्यंत पोहोचवलंय, पंच पदापर्यंत पोहोचवलंय आणि त्यामुळे या सगळ्यांशी जोडले गेलेले, मग त्यांचे पालक असतील किंवा त्यांचे तरुण सहकारी असतील, या प्रत्येकाला मला या क्षेत्रात काहीतरी मिळवण्याजोगं आहे हा आत्मविश्वास तुमच्या माध्यमातून मिळाला आहे आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाला विशेषत्वानं या ठिकाणी मी आलेलो आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीचं एक अभियान संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे, ते देशात सुरू आहे खरं तर गाव चलो अभियान. याच्या अंतर्गत मला खरं तर आता नीरा गाव या ठिकाणी जायचं होतं, पण मुंबईहून येताना उशीर झाला आणि सुभाष पाटील सरांच्या मला वाटतं आधीच्या दोन कार्यक्रमांना मी उपस्थित राहू शकलो नाही, म्हणून मी मग ठरवलं की थोडासा वेळ तिकडचा कमी होईल, पण आपण त्या ठिकाणी जाऊया. आणि निश्चितपणानं सरांच्या माध्यमातून या तायक्वांडो आणि या क्षेत्राची जी सेवा झालेली आहे त्यामुळे अनेकांना आयुष्यामध्ये सन्मानानं जगण्याची संधी ही सर तुम्ही प्राप्त करून दिली आहे, त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज यहाँ पे हमारे प्रिंसिपल्स यहाँ पे मौजूद है. मैं आपको यहाँ पर शुभकामनाएं देना चाहता हूँ, आपको धन्यवाद भी देना चाहता हूँ कि आज के समय में सिर्फ क्यूरिकुलम के ऊपर हम लोग अगर यहाँ पर जोर दें तो हमारे बच्चों का होलिस्टिक डेवलपमेंट नहीं होगा और वो होने के लिए आपने जो होल हार्टेड सपोर्ट दिया है, इसके लिए मैं आपको इस अवसर पर बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ. आपके माध्यम से ये बच्चे आने वाले समय में सिर्फ एकेडमिक में आगे नहीं बढ़ेंगे, पर दुनिया में किसी भी प्लेटफॉर्म पर जाएंगे, कॉन्फिडेंस के साथ में आगे बढ़ सकते हैं. एक तरफ हम देखते हैं कि बच्चों के ऊपर मेंटल प्रेशर पढ़ाई का बहुत बढ़ता जाता है, तो ऐसे में उसका मेंटली स्ट्रांग होना भी उतना ही ज़रूरी है और कोई भी स्पोर्ट उसके लिए उन बच्चों को अंदर से तैयार करता है. ये आपने इस चीज़ को आपने जो सपोर्ट दिया है, मैं इसके लिए आपको धन्यवाद देना चाहता हूँ. और आने वाले समय में आपके स्कूल के ग्रोथ के साथ ये बच्चों की ग्रोथ ये किस तरीके से जुड़ी है, ये आपका आज का प्रेजेंस बताता है. दुर्भाग्यवश आपके स्वागत के लिए भी नहीं रुका हूँ, आपकी बात सुनने के लिए भी नहीं रुक पाऊंगा, पर मुझे पूरा विश्वास है कि आप पूरी ताकत से ये बच्चों के डेवलपमेंट के लिए सपोर्ट कर रहे हैं, तो हम भी सारे मिलकर आपके हर एफर्ट में आपके साथ में बने रहेंगे. सर्व विद्यार्थ्यांना मी, सर्व खेळाडूंना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. मयुरेश टेमकर यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही युवा मोर्चाचं काम करतोय आणि या युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही ज्या वेळेला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गेल्या 10 वर्षातलं काम आहे, या 10 वर्षातल्या कामाला आमच्या वतीनं सलामी देण्यासाठी आम्ही नमो चषकचं आयोजन केलं. तर त्याच्यामध्ये आम्ही cyclothon, marathon, cricket, kabaddi, kho kho, football, volleyball असे खेळाचं आयोजन केलं. तायक्वांडोपासून सगळ्या खेळांचं आयोजन केलेलं आहे, स्पोर्ट्सचं आयोजन केलं, इंडोर स्पोर्ट्सचं आयोजन केलं. हे सगळं केल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आतल्या आपण ज्या पनवेल विधानसभा मतदारसंघात आहोत याचा क्रमांक चौथा आला. अख्ख्या महाराष्ट्रात चौथा क्रमांक आणण्यामध्ये सर तुमच्या बरोबरीनं सर्व लोकांचं योगदान आहे. मी त्या सगळ्यांना, युवा मोर्चाचे आमचे मयुरेश केतकर यांच्या टीमला या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आणि या इतक्या लोकांनी जर आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केलंय तर त्या सर्व खेळाडूंना, त्या खेळांना सहकार्य करणं, त्यांच्याबरोबर उभं राहणं ही सुद्धा आमची जबाबदारी असं मानून आम्ही पुढे काम करत राहणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आणि सुभाष पाटील सर, तुमच्या पूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देऊन इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.